मार्गशीर्षमधील प्रत्येक गुरुवार हा सर्व स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी विशेष मानला जातो. तर या दिवशी आपण महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, सुख आणि ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना करत असतो. हा मार्गशीर्ष महिना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिना समाप्तीही अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. तसेच अकरा जानेवारीला अमावस्या देखील आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातले जे व्रत आपण करत आहे तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की दरवर्षी चार गुरुवार येतात व आपण चार गुरुवार व्रत व पूजा मांडणी करत असतो, तर चौथ्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो. जेवढे व्रत नियम आणि नेमधर्म पाळून आपण या दिवसांमध्ये गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केलेले आहे, जशी आपण मनोभावे पूजा करत असतो त्याच पद्धतीने या व्रताचं उद्यापनही तेवढंच महत्त्वाचं आहे. यावर्षी येत आहेत पाच गुरुवार आणि शेवटच्या म्हणजेच पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. तर या दिवशी काय करायचं किंवा अमावस्येच्या दिवशी येत आहे पाचवा गुरुवार, तर या पाचव्या गुरुवारी आणि अमावस्या असताना आपण उद्यापन कसं करावं, चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का, किंवा पाचव्या गुरुवारी जर मला मासिक धर्म चालू असेल तर मी उद्यापन कधी करावं, अशा बरेच प्रश्न आत्तापर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर याच प्रश्नांचं निरसन म्हणून मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. महालक्ष्मी देवीची आपल्यावरती सदैव कृपादृष्टी राहावी यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण व्रत करतो. तसेच दर गुरुवारी नियमाने पूजाही करतो. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो. इतर महिलांना घरी बोलवून हळदी कुंकू फळं देऊन वाण लुटतो. तर प्रत्येक महिला आपल्या घरात धनधान्य, सुख, समृद्धी मिळण्यासाठी हे व्रत करत असते. या व्रताचं उद्यापन कसं आणि कधी करायचं, चला तर मग पाहून घेऊयात. तर मार्गशीर्ष अमावस्या ही दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी चालू होणार आहे आणि अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही अमावस्या संध्याकाळी पाच सत्तावीसपर्यंत असणार आहे. असा अमावस्या हा दिवस वाईट नसतो, तरी तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर पाच सत्तावीस नंतर तुम्ही जरी या व्रताचं उद्यापन केलं तरीही चालू शकतं. अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलं तर चालेल का, सवासनं भोजन किंवा हळदी कुंकू केलं तर चालेल का, असे बऱ्याच प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जे दिवाळीतील लक्ष्मीपूजन करत असतो ते देखील अमावस्याच तो दिवस असतो. लक्ष्मीपूजनाची वेळ ही अमावस्या काळातच दिलेली असते, तर त्या दिवशी आपण दिलेल्या वेळेतच लक्ष्मीपूजन करत असतो. तसंच महालक्ष्मी व्रत उद्यापन जरी अमावस्याच्या दिवशी असले तरीही अमावस्येच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायला काहीही एक हरकत नाहीये.
कोणतंही व्रत असेल तर ते संपूर्ण केल्यानंतरच त्या व्रताचं उद्यापन करत असतात. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार नाही तर पाच गुरुवार येत आहेत. पाचही गुरुवार आपल्याला यथासांग अशी महालक्ष्मी व्रताची पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे आणि पाचव्या दिवशीही आपल्याला अशीच पूजा मांडणी करून दिवसभर उपवास करून आपल्याला संध्याकाळी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यावेळेसच तुमचं हे व्रत संपूर्ण होणार आहे. बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न आहे की पाचव्या गुरुवारी जर आम्हाला अडचण आली किंवा आम्ही कुठे बाहेर गावी असेल तर व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि कधी करायचं. घरामधील कुणी हे व्रत उद्यापन करणार असेल तर त्यांच्याकडून तुम्ही हे व्रत उद्यापन करून घेऊ शकता. फक्त उपवास तुम्ही करायचा आहे, कहाणी ऐकायची आहे आणि जे कोणी असेल त्यांच्याकडून तुम्ही उद्यापन करून घेऊ शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र असतो. ज्या प्रमाणात आपण श्रावण महिना एकदम पवित्र मानतो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना हा प्रत्येक दिवस पवित्र असतो. तर या व्रताबद्दलची बरीचशी माहिती आपल्याला हे व्रतपुस्तक जे असतं महालक्ष्मीचं व्रतपुस्तक त्याच्यामध्ये दिलेली आहे, ते वाचूनसुद्धा तुम्ही सर्व नियम आणि व्रताचं उद्यापन करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सुवासनी महिलांना हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा आहे. लक्ष्मीच्या स्वरूपातील या स्त्रियांचा आपण आदर करायचा आहे. पाचव्या गुरुवारी आपण यांना आपल्या घरी हळदी कुंकासाठी बोलवू शकतो. पाच, सात, अकरा या संख्येमध्ये तुम्ही या महिलांना बोलवू शकता किंवा जरी तुम्हाला सुवासिनी महिला मिळाल्या नाहीत तरी तुम्ही ज्या आपल्या छोट्या कन्या असतात त्यांनाही बोलवू शकतो आणि त्यांचंही आपण या दिवशी हळदी कुंकू देऊन पूजन करू शकतो. तर उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर हो उठून सुचिरभूत होऊन आपली देवपूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे व्रताची. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे, त्यानंतर देवीची आरती करायची आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करायचं आहे. जरी तुम्हाला या संख्येमध्ये महिला मिळाल्या नाहीत किंवा कन्या मिळाल्या नाहीत तर तुम्ही एका सुवासिनी महिलेचीही ओटी भरू शकता, एका सु महिलेलाही तुम्ही हळदी कुंकू देऊ शकता. आणि जरी असं शक्य नाही आहे पण जरी जरी एखादीही स्त्री तुम्हाला भेटली नाही त्या दिवशी तरी तुम्ही आपल्या घरातच महालक्ष्मी देवीचं वास्तव्य आहे, महालक्ष्मी देवीची पूजा आपण मांडलेली आहे, तर तुम्ही देवीची ओटी भरायची आहे, देवीला हळदी कुंकू द्यायचं आहे आणि व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यातली त्यात तुमच्या शेजारी जर एखादं देवीचं मंदिर असेल तर हे सर्व साहित्य घेऊन तुम्ही त्या मंदिरामध्येही जाऊ शकता. तिथं तुम्हाला बऱ्याच महिला भेटतील, बऱ्याच मुली भेटतील, त्या त्या मुलींना हे सर्व साहित्य भेट म्हणून द्यायचं आहे. तर या दिवशी महिलांना किंवा कन्यांना आपण देवी स्वरूप मानायचं आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. त्यांना फळं द्यायची आहेत, फुलं द्यायची आहेत, गजरा द्यायचा आहे आणि महालक्ष्मी व्रताची पुस्तक एक एक पुस्तकाची प्रत आपण त्यांना भेटवस्तू म्हणून देणार आहोत. तर तुमच्या इच्छेने तुम्ही एखादी गो भेटवस्तूही या महिलांना देऊ इच्छित असाल तर तुम्ही देऊ शकता. त्यांची ओटी भरायची आहे आणि त्यांना भावपूर्वक नमस्कार करायचा आहे आणि त्यांचा जर उपवास असेल तर तुम्ही दूध देऊ शकता.
उपवासाचे पदार्थ किंवा फळंही तुम्ही त्या दिवशी तुम्ही देऊ शकता. या दिवशी कन्यापूजनही तुम्ही करू शकता आणि शक्य झाल्यास तुम्ही ब्राह्मणांनाही आपल्याला या दिवशी शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि काही कारणास्तव आपल्याला या व्रताचं उद्यापन करता आलं नाही, काही अडचण असेल तर तुम्ही घरातील कोणत्याही आपल्या घरात ज्या स्त्रिया असतात त्यांच्याकडूनही ही व्रतपूजा आणि व्रताचं उद्यापन करून घेऊ शकता. संध्याकाळी गाईची पूजा आपल्याला करायची आहे आणि तिला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. जेवढ्या महिला किंवा सुवासिनी आपण बोलवणार आहोत तेवढी अशी व्रताची पुस्तकांची प्रत आपण विकत आणणार आहोत आणि याच्यावरती आपण ओटीचं साहित्य, फुलं, गजरा आणि एक फळ आणि जर खायला तुम्ही घरामध्ये काय केलं असेल तर तो खायचा पदार्थ, एक एक फळ द्यायचं आहे आणि महिलांना आपण भेटवस्तू जर आणली असेल तर ती भेटवस्तूही द्यायची आहे आणि त्यांच्या ओटीमध्ये हे सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. भेटवस्तूमध्ये तुम्ही अगदी बांगड्या, टिकल्याचं पाकीट किंवा रुमाल, मेहंदीचे कोन अशा छोट्या छोट्या वस्तूही देऊ शकता. तुमच्या इच्छाशक्तीने तुम्ही यातील कोणतीही एखादी गोष्ट भेटवस्तू म्हणून देऊ शकता. देवीची आरती झाल्यानंतर, देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर सर्व मुलींना किंवा सुवासिनी महिलांना तुम्ही जेवू घालायचं आहे किंवा थोडा थोडासा जरी प्रसाद तुम्ही बनवला असेल तर तुम्ही तेही देऊ शकता. सुवासिनी महिलांना किंवा कन्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्यांना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना जेवा जेवायला द्यायचं आहे किंवा तुम्ही एक एक फळही देऊ शकता. गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तक आणि एखादी भू भेटवस्तू आपण यांना देणार आहोत. त्यांची ओटी भरायची आहे आणि भावपूर्वक आपण यांना नमस्कार करणार आहोत. श्री महालक्ष्मी देवी भगवान विष्णूंची उत्साही शक्ती आहे. मोहकपणा आणि निर्मळ चारित्र्य आणि अद्वितीय सौंदर्य या गुणांची ती मूर्ती आहे. उत्कर्ष, वैभव आणि सौंदर्य यांची ती देवता मानली जाते. उद्यापन झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण पूजा उचलणार आहोत. तर दिवा लावायचा आहे, धूप दीप देवीला दाखवायचा आहे, देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतं. आणि यानंतर आपण घट हलवणार आहोत, जो आपण घट मांडणी केली होती. तर या पुस्तकामध्ये श्री महालक्ष्मी नमनाष्टक दिलेलं आहे, तेही तुम्ही वाचू शकता. आपल्या मनातील इच्छा देवीला सादर करून ती पूर्ण करण्यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे, देवीची आरती करायची आहे आणि निरांजन ओवाळायचं आहे. महालक्ष्मी मातेला साष्टांग नमस्कार घालायचा आहे.
पूजा उचलताना आपल्याला श्री लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. हे लक्ष्मी देवी, या जगावर तुझी सत्ता आहे, माझ्या सर्व अपराधाची क्षमा कर. तुझे व्रत मी मनोभावे करीत आहे, माझ्यावरती कृपा कर. आमचा संसार सुखी कर, आमच्या कुटुंबातील सर्वांचे कल्याण कर. आमच्या घरात तुझा सतत सहवास लाभू दे. धनसंपत्ती, सुखशांती, ऐश्वर, प्रगती आणि खरं समाधान आम्हाला मिळू दे. मी गर्व करणार नाही, मागणार नाही, उतणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, असं म्हणून देवीला नमस्कार करायचा आहे.
नंतर तीन वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून घ्यायचा आहे. गजरा फुलं आपल्या केसांमध्ये मळायचे आहे. कलशातील पाणी आपण सर्व घरभर बाथरूम सोडून आपण सर्व घरभर फुलाच्या साहाय्याने शिंपडणार आहोत आणि राहिलेलं पाणी आपण तुळशी वृंदावनामध्ये टाकायचं आहे. तर तांब्यामध्ये जे आपण सुपारी आणि पैसा टाकला होता, बऱ्याच महिला या लाल फडक्यामध्ये बांधून ते तुज तिजोरीमध्ये ठेवतात, तसं केलं तरीही चालू शकतं. पानं फुलं असं निर्माल्याचं साहित्य तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि जरी काही बंधनं असतील तरी तुम्ही हे निर्माल्याचं साहित्य घरातील एखादी कुंडी घ्यायची आहे, त्या कुंडीच्या मातीमध्ये तुम्ही हे पुरू शकता. देवी लक्ष्मी पुढे ठेवलेली फळं आपण प्रसाद म्हणून खायची आहेत. त्याचबरोबर आपण लक्ष्मी देवीची घटमांडणी करताना आपण जो श्रीफळ वापरलेलं आहे तर ते श्रीफळ फोडायचं नाही आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. आणि तसंही करणं तुम्हाला योग्य वाटत नसेल तर तुम्ही याच पद्धतीने आपल्या शेतामध्ये, आपल्या रानामध्ये किंवा आपल्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये हे नारळ, हे श्रीफळ आपण पुरू शकतो. त्याचं झाड स्वरूपात आपल्याला देवीनंतर नक्कीच आशीर्वाद देईल. कारण या श्रीफळाची आपण एवढा महिनाभर देवी माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण या श्रीफळाला पूजलेलं असतं, त्यामुळे त्याला फोडू नका. वाहत्या पाण्यामध्ये हे तुम्ही विसर्जित करू शकता किंवा आपल्या रानामध्ये हा नारळ पुरू शकता. बऱ्याच प्रश्नांची किंवा बऱ्याच शंकांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत आणि जरी तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.